नमस्कार, तर Tejaswini Desai food and vlog या चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत. तर आज आपण बघणार आहोत मेथी डाळ तडका, हिवाळा विशेष रेसिपी आहे. तर खूपच मस्त होते आणि भाकरीसोबत किंवा चपातीसोबत अप्रतिम लागते, तर नक्की ट्राय करा. त्याआधी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब केलं असेल तर व्हिडिओला लाईक करा. तर आपण रेसिपीला सुरुवात करूयात. तर मी इथे एक वाटी कुकरमध्ये तुरीची डाळ घेतलेली आहे, 2 चमचे हरभरा डाळ घेतलेली आहे आणि 2 चमचे मूग डाळ घ्यायची आणि स्वच्छ धुवून 1-2 ग्लास पाणी ओतायचं. त्यानंतर अर्धा चमचा हळद आणि थोडंसं मीठ टाकून आपल्याला हे शिजवून घ्यायचे आहे. 3 ते 4 शिट्ट्या आपल्याला काढून घ्यायच्या आहेत. डाळ मी शिजत ठेवलेली आहे, कुकर गॅसवर ठेवलेला आहे. तोपर्यंत आपण दुसरी तयारी करूयात. तर मी इथे अर्धी पेंडी मेथीची घेतलेली आहे, स्वच्छ निवडून घेतलेली आहे, स्वच्छ धुवून घ्यायची आहे आणि बारीक कट करायची. आपल्याला बारीक कट करून घ्यायची आहे मेथी. तर वाटीचं प्रमाण म्हणाल तर चिरून झाल्यानंतर 2 वाट्या आपण मेथी घेतलेली आहे. याच्यापेक्षा तुम्ही प्रमाण वाढवू शकता, काहीच हरकत नाही, कारण का मेथी शिजल्यानंतर त्याची क्वांटिटी कमी होते. आपल्याला जास्त जरी दिसत असेल आता तरी, तर तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही वाढवू शकता किंवा एवढंच ठेवू शकता प्रमाण. तर एका कढईमध्ये 2 चमचे तेल टाकायचं आहे. तेल चांगलं तापल्यानंतर 1 चमचा मोहरी, 1 चमचा जिरं टाकायचं. मोहरी जिरं चांगलं तडतडल्यानंतर चिमूटभर हिंग आणि 7 ते 8 लसूण पाकळ्या सोलून आणि 1 इंच आलं असं दोन्ही मिळून मी खलबत्त्यामध्ये कुटून घेतलेलं आहे, तर ते टाकून घ्यायचं. त्यानंतर एक कांदा बारीक चिरून त्याच्यामध्ये टाकून घ्यायचा आणि चांगलं हलवून घ्यायचं मस्तपैकी. त्यानंतर एक हिरवी मिरची बारीक कट करून टाकायची आहे, मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर एक मोठा टोमॅटो मी एकदम बारीक कट करून घेतलेला आहे, तर तो टाकल्यानंतर मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर बारीक चिरलेली कोथिंबीर, फोडणीमध्येच थोडीशी कोथिंबीर टाकल्यावर चांगला स्वाद येतो, तर मी इथे थोडीशी कोथिंबीर टाकत आहे फोडणीमध्ये.
तर चांगलं मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर चवीनुसार थोडंसं मीठ टाकायचं आहे आणि चांगलं मिक्स करायचं. टोमॅटो टाकल्यानंतर, मीठ टाकल्यानंतर काय होतं तर टोमॅटो चांगला शिजला जातो, मिठाला पाणी सुटतं, टोमॅटो आणि कांदा चांगला फोडणीमध्ये शिजतो. तर हे थोडंसं 2-3 मिनटं आपल्याला हलवून घ्यायचं आहे. थोडासा टोमॅटो शिजलेला आहे. त्यानंतर त्याच्यामध्ये अर्धा चमचा हळद टाकायची आणि इथे मी 1 चमचा तिखट टाकलेलं आहे. हे काश्मीरी मिरचीचं तिखट आहे, तर हे अजिबात तिखट नाही. तर त्यानंतर एक छोटा चमचा धना पावडर टाकायची आहे आणि हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. 2-3 मिनटं आपल्याला हे शिजवून घ्यायचं आहे. टोमॅटो चांगला शिजला पाहिजे आणि त्याच्यानंतरच आपण जी बारीक कट केलेली मेथी होती ना ती टाकून घ्यायची आणि चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे याच्यामध्ये. तर टोमॅटोला कांद्याला वगैरे पाणी सुटलेलं आहे आणि आपण मेथी पण थोडीशी धुवून घेतल्यामुळे त्याचंही पाणी असतं थोडंसं, त्यामुळे पाणी टाकायची काही आवश्यकता वाटत नाही. तर हे 2-3 मिनटं चांगलं मिक्स करून घ्यायचं आणि झाकण ठेवून एक 3-4 मिनटं शिजवून घ्यायची आहे मेथी. जास्त शिजली नाही तरी चालेल, डाळीमध्ये पण आपल्याला नंतर शिजवून घ्यायचीच आहे. तर थोडीशी शिजवून घ्यायची म्हणजे त्याचा जरा कडवटपणा असतो ना तो जातो. तर आपली डाळ पण इथे शिजलेली आहे, बघू शकता मस्त अशी डाळ शिजलेली आहे. तर या भाजीमध्ये आपण घालून घ्यायची आहे. बघू शकता मस्त कलर आलेला आहे. तर डाळ याच्यामध्ये टाकून घ्यायची. तर मस्त डाळ शिजलेली आहे, हरभरा डाळ पण शिजलेली आहे. तुम्हाला जर पटकन हवं असेल तर तुम्ही थोडा वेळ डाळ भिजत ठेवू शकता, म्हणजे एकदम पटकन शिजते, एक दोन शिट्ट्यांमध्ये लगेच शिजते. तर थोडा वेळ भिजवून घेतली तरीही चालेल. तर हे सगळं मिक्स करून घ्यायचं. चवीनुसार थोडंसं मीठ टाकायचं. मीठ आपण ऑलरेडी टाकलेलं आहे 2 वेळा डाळीमध्ये आणि फोडणीमध्ये सुद्धा, त्या हिशोबाने टाकायचं आहे. आणि गरज वाटल्यास गरम पाणी, म्हणजे आता हे पूर्ण घट्टच झालेलं आहे त्यामुळे मला थोडं पातळ हवं आहे म्हणून गरम पाणी टाकायचं. तुम्हाला जशी कन्सिस्टन्सी हवी असेल तसे तुम्ही ठेवू शकता, गरमच पाणी टाकायचं. त्यानंतर वरून थोडीशी कोथिंबीर आणि झाकण ठेवूनही आपल्याला शिजत ठेवायचं आहे थोडा वेळ. तर तुम्ही बघू शकता भाजीसुद्धा आतली शिजलेली आहे. ऑलरेडी थोडीशी भाजी शिजलेलीच होती, डाळ पण आपली शिजलेली होती. तर थोडा वेळ आपल्याला झाकण ठेवून शिजत ठेवायचं होतं. तर आता आपल्याला ह्याच्यावर तडका मारायचा आहे. त्यासाठी मी तडका पॅनमध्ये 2 चमचे तेल घेतलेलं आहे. थोडीशी मोहरी म्हणजे चिमूटभर मोहरी, चिमूटभर जिरं टाकायचं. त्याच्यानंतर 2 सुक्या मिरच्या, बेडगी मिरच्या घेतलेल्या आहेत मी, अजिबात तिखट नसतात.
तर 2 मिरच्या टाकायच्या आहेत आणि थोडंसं लाल तिखट टाकायचं आहे. हे सुद्धा बेडगी मिरचीचं काश्मीरी मिरची लाल तिखट आहे, अजिबात तिखट नसतं, त्यामुळं एक अर्धा चमचा किंवा 1 चमचासुद्धा टाकू शकता. तर हे आपल्याला आता तडका या पूर्ण डाळीवर टाकून घ्यायचा आहे. मस्त असा तडका बसलेला आहे, खूप अप्रतिम होते ही डाळ, तुम्ही नक्की ट्राय करा. तर वरून कोथिंबीर टाकायची आणि मस्त अशी तयार झालेली आहे मेथी डाळ तडका. नक्की ट्राय करा, भातासोबत, भाकरीसोबत, ज्वारीच्या भाकरीसोबत किंवा बाजरीच्या अप्रतिम लागते. तर अजूनही तुम्ही माझ्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यामुळं काय होईल तर मी ज्यावेळी व्हिडिओ अपलोड करते त्यावेळी त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि माझे व्हिडिओ बघता येतील. आणि जर सबस्क्राईब केला असेल तर व्हिडिओला लाईक करा. भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये.